लहान मुलं म्हणजे 2 वर्षाच्या आतली सुद्धा मुलं आहे, ती रडत असतात आणि हे शिकवत असतात. शिकवत असतात म्हणजे काय शिकवतात माहिती का? आणि जर पोरगा ऐकला रडायचाच बंद झाला ना तर त्याला मागे नेतात आणि दम देतात. आम्ही बघतो सगळं मागून, तर ते काय आणि ते रडेपर्यंत तसंच हे करत असतात त्याला मागून नेऊन.
एवढं रडतात ना ती पोरं, अक्षरशः 8-8 तास रडत असतात.
हो, आणि त्याच्यात काय शिकवत असतील काय माहिती. अर्धी पोरं रडतायत आणि अर्धी पोरं हे करतायत आणि हे काय शिकवत असेल सांगा तुम्ही. हो बघा, आणि काय काय मुलं जात नाही आता शाळेत, नाही म्हणतात जायला. ही समोरचीच एक मुलगी होती, ती आता जायला मागत नाही शाळेत. नाही म्हटली मी मला जात नाही हे.
पालकांचा जो संशय होता की आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी टॉर्चर केलं जात आहे, त्याबाबत आजींनी जो काय पुढे येऊन खुलासा केलेला आहे की या पत्र्याच्या खोलीमध्ये येऊन समोर विद्यार्थ्यांना दरडावलं जातं, धमकावलं जातं, ओरडलं जातं, यामुळं विद्यार्थ्यांवरती काय परिणाम होणार आहे. आता याबाबत पोलीस प्रशासन या पालकांच्या तक्रारीच्या आधारे चाइल्ड अब्यूजची केस का दाखल करून घेत नाही? पिंपळे गुरव येथील Kidzee प्री स्कूलच्या मॅनेजमेंटने एका विद्यार्थ्याला फीजचं कारण पुढं सांगून शिक्षणापासून कशा पद्धतीनं वंचित केलेलं आहे, त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याच्या पालकाला कशा पद्धतीनं त्रास दिलेला, हॅरेसमेंट केलेला आहे आणि Kidzee पिंपळे गुरव व्यवस्थापन कशा पद्धतीनं इलिगल आणि चुकीची कामं करते त्याबद्दल सांगवी पोलीस स्टेशनमध्ये त्या पालकांनी तक्रार दिलेली आहे. या संदर्भात शाळा व्यवस्थापनाचं काय म्हणणं आहे तो जाणून घेण्याचा Sangava न्यूजने प्रयत्न केला, परंतु Kidzee प्री स्कूलच्या व्यवस्थापनाने पत्रकारांनाच धमकी देऊन व्यवस्थित काय प्रतिक्रिया दिली नाही. या संदर्भात त्या पालकांचं जे काय म्हणणं आहे, त्यांच्यावर कशा पद्धतीचा अन्याय झाला, त्या विद्यार्थ्यावर कशा पद्धतीचा अन्याय झाला, ही बातमी जशी प्रसारित झाली तशी ती बातमी पाहून पिंपळे गुरवमधील काही नागरिकांनी Sangava न्यूजशी संपर्क साधून ते म्हणाले की अहो, पालकांना आणि विद्यार्थ्यांना तर त्रास आहेच, शिवाय तिथं राहणाऱ्या शाळेच्या आजूबाजूला राहणाऱ्या स्थानिक नागरिकांना देखील Kidzee व्यवस्थापन कशा पद्धतीनं त्रास देत आहे आणि स्थानिक नागरिकांचं जीवन कशा पद्धतीनं हराम केलेलं आहे, स्थानिक नागरिकांना त्या ठिकाणी जीवन जगायला कशा पद्धतीचा अडथळा निर्माण करतंय हे Kidzee प्रशासन, हे देखील नागरिकांनी पुढे येऊन सांगितलेलं आहे. एवढंच नव्हे तर गांभीर्याची गोष्ट म्हणजे Kidzee प्री स्कूल व्यवस्थापन लहान लहान मुलांना एका पत्र्याच्या खोलीमध्ये बाजूला घेऊन वेगवेगळ्या पद्धतीचं टॉर्चर करत आहे, धमकावत आहे, त्यांना ओरडून बोलत आहे, त्यामुळं लहान मुलांच्या मनावर वेगळा परिणाम होतोय, अशी धक्कादायक बातमी तेथील स्थानिक नागरिकांनी निदर्शनास आणून दिलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार, स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार Kidzee पिंपळे गुरवचं व्यवस्थापन आणि तेथील काही स्टाफ लहान लहान मुलांना चुकीच्या पद्धतीने बोलून, दरडून बोलून, ओरडून बोलून आणि रागावून लहान मुलांच्या मनावरती विपरीत परिणाम होत आहे. अशा पद्धतीची गांभीर्याची माहिती येथील स्थानिक नागरिकांनी समोर आणलेली आहे. खऱ्या अर्थानं Sangava न्यूजला या स्थानिक नागरिकांनी सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारे इथल्या रहिवाशांना या शाळा प्रशासनाचा त्रास होतोय. तर कुठल्या कुठल्या प्रकारचा त्रास होतोय तो तर आपण जाणून घेतलेलाच आहे, परंतु गांभीर्याची गोष्ट बोलत बोलत स्थानिक नागरिकांकडून ही जी गोष्ट समोर आलेली आहे की लहान मुलांना धमक्या देऊन, दरडावून, ओरडून बोलून गप्प केलं जातं, याचा लहान मुलांवरती काय परिणाम होत असेल हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. या संदर्भात तेथील काही पालकांनी वर्ग खोल्यांमध्ये काय काय शिकवलं जातं, विद्यार्थ्यांना काय शिकवलं जातं त्याचं CCTV footage देखील मागितलं होतं, पण शाळा व्यवस्थापन प्रशासनाने ते डिनाय केलं, CCTV footage द्यायला नकार दिला. परंतु या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांनी मात्र बोलत बोलत का होईना ती गोष्ट समोर आणली, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास होतो. स्थानिकांच्या बोलण्याचा अर्थ असा देखील निघतो की विद्यार्थ्यांना शाळा प्रशासन टॉर्चर करत आहे. खूप गंभीर गोष्ट आहे. नेमकं या Kidzee पिंपळे गुरव या प्री स्कूलच्या शाळा प्रशासनाचा नेमकं इथल्या स्थानिक नागरिकांना कुठल्या प्रकारचा वेगवेगळा त्रास होतोय तो एकदा जाणून घेऊयात. आपण आहोत आता Kidzee पिंपळे गुरव या प्री स्कूलच्या समोर. या प्री स्कूलच्या संदर्भात अनेक पालकांच्या तक्रारी होतात, त्या तक्रारीला अनुसरून आपण Sangava न्यूजवरती सातत्यानं बातम्या दिलेल्या आहेत. आत्ताची घडीची जी गोष्ट आहे ते काल या ठिकाणी जे काही वाहनं या ठिकाणी येतात शाळेमध्ये पॅरेंट्स घेऊन, त्यांच्या एका वाहनाने इथल्या स्थानिक नागरिकांना गंभीर अपघात झालेला आहे आणि अपघातग्रस्त जी व्यक्ती आहे ते आता हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत. वारंवार स्थानिक नागरिकांनी शाळा प्रशासनाला तक्रारी करून देखील त्याच्यावरती उपाययोजना होत नाहीत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी या शाळेला प्लेग्राऊंड नाही, त्यांना पार्किंगची व्यवस्था नाही. या सगळ्या गोष्टी नसल्यामुळं इथं स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास होतो. अरुंद रस्ता आहे, रेसिडेन्शियल एरियामध्ये ही शाळा आहे. दुसरी गोष्ट, लाऊडस्पीकरचा प्रचंड त्रास होतो. 3 शिफ्टमध्ये शाळा चालू असल्यामुळं तिन्ही शिफ्टमध्ये या ठिकाणी आपण बाजूला बघतोय की वयोवृद्ध नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यांच्या खरं म्हणजे आता सध्या या वयोवृद्ध अवस्थेमध्ये ऐकण्याचे प्रॉब्लेम असतात. अशा अवस्थेमध्ये डेसिबलपेक्षा जास्त देखील आवाज या ठिकाणी सोडून नागरिकांना मुद्दामून त्रास दिला जातोय की काय, अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे.
Kidzee स्कूल हे एकतर रहिवासी एरियामध्ये यांनी सुरू केलेलं आहे. या शाळेला पार्किंगची काही व्यवस्था नाही. पालक म्हणजे ही शाळा भरताना 3 ते 4 शिफ्टमध्ये भरते, त्यामुळे प्रत्येक 2 तासानंतर या ठिकाणी पालक मुलांना घेऊन येतात आणि घेऊन जायला येतात. शिवाय ज्यावेळेस ते मुलांना घेऊन येतात त्यावेळेस ते फोर व्हीलर गाडी घेऊन येतात. रस्ता लहान असल्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिकची फार मोठ्या प्रमाणामध्ये समस्या निर्माण होते आणि त्याच्यामुळे या भागामध्ये अनेक वेळा ऍक्सिडेंट देखील झालेले आहेत. 2 दिवसापूर्वीच इथे कालच या ठिकाणी एक ऍक्सिडेंट होऊन एका महिलेला जबर अशी दुखापत झालेली आहे आणि या संदर्भामध्ये शाळेच्या प्रशासनाला बोलायला गेल्यानंतर ते कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स त्याला देत नाहीत. उलट अर्वाच्य भाषेमध्ये इतरांना बोलतात आणि त्याच्यामुळे या ठिकाणी राहणाऱ्या सर्वच रहिवाशांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो. ट्रॅफिकचा तर त्रास होतोच, त्याचबरोबर शाळेमध्ये जे विविध कार्यक्रम मुलांसाठी घेतले जातात त्यासाठी लाऊडस्पीकरची योजना त्यांनी केली जाते. लाऊडस्पीकर लावल्यानंतर त्याचा आवाज जो आहे तो त्याची जी क्षमता जी आहे ती डेसिबलची क्षमता ही अधिक असल्यामुळे येथील रहिवाशांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो. या ठिकाणी खूप ज्येष्ठ नागरिक देखील राहतात, त्यांना या आवाजाच्या त्रासामुळे त्यांच्या प्रकृतीवरती, आरोग्यावरती त्याचा विपरीत असा परिणाम होतो आणि या संदर्भामध्येही त्यांना वारंवार सूचना देऊनही किंवा विनंती करूनही त्याचा कुठल्याही प्रकारची ते दखल घेत नाहीत.
बाबा अशा प्रकारे जर ही शाळा वागत असेल तर काय कारवाई करायला पाहिजे किंवा याआधी तुम्ही काही कारवाईसाठी पाऊल उचललेलं आहे का?
यापूर्वी आम्ही इथले स्थानिक जे नगरसेवक जे आहेत, स्थानिक आमदार जे आहेत यांच्यापर्यंत देखील या संदर्भामध्ये आम्ही तक्रारी केलेल्या आहेत, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. आमची विनंती एवढीच आहे, आम्ही अगदी म्हणजे शाळेला आमचा विरोध नाही, शिक्षण हे एक पवित्र कार्य आहे, ते करणं ही चांगलीच गोष्ट आहे, परंतु त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या सुविधा ज्या आहेत त्या सुविधा त्या ठिकाणी असणं अत्यंत गरजेचं आहे. एकतर पार्किंगची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही, मुलांसाठी खेळायला प्लेग्राऊंड नाही, हा कॉलनीचा रस्ता आहे, रस्ता अरुंद आहे आणि या ठिकाणी ज्या फोर व्हीलर गाड्या येतात त्याच्यामुळे ट्रॅफिकची फार मोठ्या प्रमाणामध्ये समस्या होते. आणि यासाठी आमची विनंती एवढीच आहे की त्यांनी किमान ही वाहतुकीच्या व्यवस्थेवरती काहीतरी पर्याय काढावा. ज्या फोर व्हीलर गाड्या आतमध्ये कॉलनीमध्ये येतात त्या कुठेतरी बाहेरच थांबून मुलांना म्हणजे चालत घेऊन यावं, ही ह्या अशा माफक अपेक्षा या ठिकाणी आमच्या आहेत, परंतु या पूर्ण होत नाहीत.
नाही, पण ते गाणी लावतात ना स्पीकरवर, त्याचा आवाज आम्ही 2 वाजता ह्यांनी मारले पत्र्यावर, ते काही दाद देत नाहीयेत. ते म्हणतात शाळा मी एकदा स्वतः जाऊन त्यांना बोलले की तुम्ही परमिशन घेतली का, तर ते काय म्हणे ना, परमिशन कुठल्या शाळा कोण घेतं म्हणे शाळा, सगळे गल्ली गल्लीतून शाळा असे म्हटले ते. गल्ली गल्लीतून शाळा काढलेल्या आहेत त्यांनी, तुम्हाला दाखवत असं म्हटले ते. आज परमिशन लागत नाही म्हणे असं म्हटले ते.
तुमचं म्हणजे आता तुम्ही इथं राहताय ना, मुलांसोबत कशी वागणूक आहे?
हा
बाहेर येतात मुलं त्यावेळेला जे इथले शिक्षक वृंद आहेत हे मुलांसोबत कशा प्रकारे वागतायत?
हा, मुलांसोबत ना इकडे बसतात सगळ्या, येऊन इथे बसतात, गप्पा मारतात, पोरं गेट उघडतात आणि त्याच्यात खेळत बसतात गेटवर. आणि शिवाय ती पोरं आहेत ना, या पोरांना देतात तिकडे सोडून. ती तिकडे गाडी एखादी आली ना, त्यांचं काय हे नसतं. मालकांनी सांगितलं इकडे बसून देऊ नका. आता आम्ही कसं सांगणार बसू नका म्हणून? मग मालकांनी सांगितलं बसून देऊ नका.
तुम्ही जेव्हा या तक्रारी केल्या की हा जो काय गोंगाट आहे शाळेचा किंवा लाऊडस्पीकरचा डेसिबलपेक्षा जास्त आवाज येतो, यावर तुम्ही तक्रार केल्यानंतर जे फ्रँचायझी ओनर आहेत साळुंके यांचं मन काय म्हणणं?
ते नसतातच ना, त्यामुळे त्यांना काय माहितीच नाही, ते नसतातच.
पोरं डान्स करतात.
तिथं जाऊन जर त्यांचे सांगितलं त्यांना की बाबा असं गाड्यांचा प्रॉब्लेम होतोय आम्हाला, तर ते म्हणतात की आम्ही ग्रुपवर मेसेज टाकलेला आहे, त्याची दखल घेतली जाईल. पण मग ती दखल घेतलीच जात नाही, कारण त्यांनी दखल घेतलेली दाखवली पाहिजे किंवा त्यांच्या जर त्यांनी पालकांना मेसेज केलेले आहे तर त्याप्रमाणे त्या पालकांनी वागलं पाहिजे ना. गाड्या त्यांनी कॉर्नरला सोडून विद्यार्थ्यांना घेऊन आतमध्ये आलं पाहिजे, तसं कधीच होत नाही.
म्हणजे तिथला आवाज गोंगाट सतत चालू असतो आणि दर 2 तासांनी ह्या गोष्टी आहे की जाताना येताना.
मग हे त्यांनी सांगितलं पाहिजे ना की बाबा तुम्ही सुटली शाळा तर तुम्ही विद्यार्थी घेऊन डायरेक्ट घरी जावा, हे
हो.
असं बोर्डवर लिहून ठेवायला पाहिजे त्यांनी.
त्यांचं काम आहे ना सांगायचं.
आम्ही किती वेळा सांगितलं.
तुमची आता प्रमुख मागणी काय असेल तुमची?
एक आहे, त्यांची स्पीकर बंद केला पाहिजे.
एकतर त्या गाड्या आणल्याच नाही पाहिजे,
आणि पोरांना
काय माहिती का, त्यांचा जो स्पीकर, शाळा चालू झाली की स्पीकर चालू असतो. स्पीकर चालू का तर आमची मुलं डान्स करतात. आणि तुमची मुलं डान्स करतात म्हणून आम्ही डान्स करायचा का? कधी 9 वाजल्यापासून जो स्पीकर चालू होतो, 3 वाजेपर्यंत स्पीकर चालू असतो त्यांचा. तो सब मोठमोठ्याने
नक्की ते शिकवतात का नक्की डान्स करत बसतात दिवसभर?
डान्स कायम डान्स.
दिवसभर डान्स.
तुम्हाला शिकवायला कधी आवाज येतो का?
लहान पोर नाही नाही, अजिबात नाही. काय डान्स करतात कोणास ठाऊक, त्यांचं त्यांनाच माहिती.
काका, तुम्ही या परिसरातील ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्हाला जो आवाजाचा त्रास होतोय त्याबद्दल पूर्वी प्रशासक जे आहेत तिथं त्यांना तक्रार केल्यावर त्यांचे रिॲक्शन काय होते?
हो. अहो, सगळीकडे कंप्लेंट केली, सगळीकडे सगळीकडे कंप्लेंट, काही उपयोग नाही होत.
त्याची दखल घेतली गेली नाही, दखलच घेतली गेली.
उर्मट बोलले म्हणजे नेमकं तुम्हाला कशा पद्धतीने बोलले ते?
गव्हर्नमेंट मग जा, काय करायचं करून घ्या, काय करायचं करून घ्या, ही भाषा आहे त्यांची.
हो, आम्ही शाळेत काय
काय वाटतं, एवढं जर का ते दादागिरी धमकीच्या भाषा बोलत असेल, यांना कुठलं कुणाचं पाठबळ आहे, कुणाच्या पाठबळावर बोलतात?
कुणाच तरी पाठबळ असणार हो, काय तरी असल्याशिवाय एवढं पाठबळ एवढं हे करणार नाहीत ते.
काहीतरी असल्याशिवाय ते एवढं
पण ते पाठबळ आहे एवढं मात्र नक्की.
म्हणजे स्वतः येत नाही
पण त्याचा त्रास आमच्या इथल्या
सर, हे
सांगायला, स्वतः येत नाही, त्या
नागरिकांना होतोय ह्या कॉलनीतल्या.
झालं की आता रेसिडेन्शियल एरियामध्ये स्थानिक नागरिकांना शाळेतर्फे होणारा त्रास, तुमचा शिक्षणाला विरोध नाही, पण यांच्याकडे ज्या काही फीचर्स पाहिजेत किंवा सुविधा पाहिजेत त्या सुविधा नाहीत, त्या कुठल्या कुठल्या सुविधा नाहीत, काय बोलायला शाळेत?
लोकांना पाठवतात दम द्यायला.
अहो काय माहिती का, एवढी मोठी बिल्डिंग आहे ना, बिल्डिंग मध्ये सगळे रिकामी बिल्डिंग बरं का, सगळं इथं पत्राच्या शेड मध्ये सगळं बिल्डिंग सगळं मोकळी, इथं सगळं करणार. आणि काय बोलायला गेलं, आमची मुलं डान्स करतात, काय आवाज केला ना, आज लहान पोर बोललं का आम्हाला मान्य आहे, तर तुम्ही तुमच्या त्या बिल्डिंग मध्ये करा ना, काय ते काय ते बिल्डिंग मध्ये करा ना तुमचं काय ते, पण इथं ना, इथंच त्या पत्राच्या शेड मध्येच.
हा,
विशेषतः या ठिकाणी तुम्हाला जो त्रास होतोय ती एक गोष्ट आहे, पण इथं शाळेला पार्किंगची व्यवस्था नाही किंवा प्ले ग्राउंड नाही, त्याच्यावर तुम्हाला काय, तुमचं काय मत आहे?
हे बघा, ते दिसतंय ते त्रास.
शाळेने काय व्यवस्था करावी?
प्ले ग्राउंड हा त्यांचा विषय हो, पण आपला आपण काय करणार आहे त्याला? त्यांनी व्यवस्था केली पाहिजे ना त्याची.
तुम्हाला पालकांच्या येणाऱ्या वाहनांचा त्रास होतो. कालच ऍक्सिडेंट झालाय, गंभीर दुखापत झाली त्या नागरिकाला एका, तर त्यांनी वाहतूक व्यवस्थेची किंवा पार्किंगची सोय केली पाहिजे असं आपलं मत आहे, त्याबद्दल काय बोलायचं?
आता पार्किंग नाही त्याला आपण काय करणार आहे? आपण त्यांना काय बोलणार आहे?
त्यांनी पार्किंग पण केली पाहिजे आणि मोठ्या गाड्या आणल्याच नाही पाहिजे.
तो काहीच बोलत नाही. तो साळुंके आहे ना, तो त्याचा जो मालक आहे शाळेचा, काहीच बोलत नाही तो. त्याला काय घेणे? 50 लाख, 50,000, 1 लाख रुपये त्याला प्रत्येक विद्यार्थ्यामागे फी मिळते, त्याला काय घेणे त्याच्याशी?
पैशाच्या पाठीमागं स्थानिक नागरिकांना तो त्रास होतो, तो त्यांना त्रास दिसत नाही.
पैसा नाही, नाही येतच नाही तो, बघतच नाही तो.
बघतच नाही, ते येतच नाही.
पार्किंगचा प्रॉब्लेम आहे आणि स्पीकर
आतमध्ये शाळेचे काही करू दे, आपल्याला काय घेणं आहे शाळेचं, त्याचं काही घेणं नाही.
त्याचा त्रास
9 वाजल्यापासून स्पीकर चालू असतो ना 3 वाजेपर्यंत.
आणि ह्या पालकांना होणार नाही.
स्पीकर म्हणजे आपण लग्नाचं वगैरे लावतो ना.
मी एक एक रस्ता अरुंद आहे आणि येतात टू व्हीलर गाड्या ॲट अ टाईम दोन दोन, फोर व्हीलर गाडी ॲट अ टाईम दोन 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 येतात, एक वन साईड आणि वन साईड. मग दोन्ही गाड्या जर एकसाथ आल्या, त्यामध्ये टू व्हीलर गाडी आली, मग ते कुठली गाडी पास करायची गाडी? आणि त्यात लहान मुलं बी असतात, काही काही लोक पालक लहान लहान मुलाला घेऊन जातात पायी, तर त्या लोकांना बी अडचण होती. बाकी म्हणजे ते शाळेचा आवाज आहेच,
आता तुम्हाला येत असेल ना आवाज?
शाळेचा आवाज आहेच आहे.
नाही, आता नाही, आता बंद केला.
आणि नाही, शाळेचा आता रोज आवाज असतो, रोज रोज आवाज असतो, रोज.
हे लोक आले
फक्त फक्त शाळेत टायमिंग पुरतं. एकदा शाळेत टाईम झाला तर मग रस्त्याला काही गर्दी राहत नाही, काही नाही, काही नाही. फक्त शाळेचा टाईम पुरतं फक्त.
शाळेचं नियोजन नाही असं म्हणायचं तुम्हाला?
नियम नाही, तुम्ही नियोजन करा, आवाज थोडा कमी करा ना, आवाज कमी ठेवा ना. एवढा आवाज मोठा ठेवतात की आजूबाजूला लोकांनाही त्रास होतो. एक दुसरं म्हणजे कसं आहे, आता हे रस्ता अरुंद आहेत, रस्ते ॲट अ टाईम दोन टू व्हीलर येतात,
एक नंबर ना, आम्ही बघितलं थर्टाच मारतो त्याच्या बाजूने,
दोन फोर व्हीलर येतात. मग आता टू व्हीलर पास करायची का फोर व्हीलर पास करायची?
किती वर्षापासून इथे वास्तव्यास आहात तुम्ही?
तेव्हा त्रास होत नाही, तो साईडला आहे.
आम्ही इथं 2001 पासून आहे.
2001 पासून.
हां, आणि आमच्या ज्यावेळेस स्कूल ज्यावेळेस करणार होते त्याच वेळेस मी म्हटलं होतं या लोकांना की म्हटलं इथे या भागात स्कूल नको आहे, या रेसिडेन्सीमध्ये स्कूल नको आहे. हा एक हा मेन मुद्दा उपस्थित केला होता त्याच वेळेस, मेन मुद्दा त्याच वेळेस उपस्थित केला होता. रेसिडेन्सीमध्ये स्कूल नको आहे, तुम्ही स्कूल करा, मेन रोडला करा, हायवेला करा, कुठे बोर्डा करा, जिथं जिथं. आता त्यावेळी काय, आता तुमच्या त्या स्कूलच्या रिक्षा आहेत नाही का, अशा त्या किळजीच्या त्या गाड्या त्या पण येऊन उभ्या राहतात. रिक्षावाले येतात, टू व्हीलरवाले येतात, फोर व्हीलरवाले येतात. काय कोणाचं कोणाचं काय नाही, काय म्हणलं. फक्त आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस स्कूल होणार होतं त्यावेळेस आम्ही दोघं तिघांनी विषय मांडला होता की बाबा इथं रेसिडेन्सीमध्ये स्कूल नको आहे.
लहान मुलं म्हणजे 2 वर्षाच्या आतली सुद्धा मुलं आहे, ती रडत असतात आणि हे शिकवत असतात. शिकवत असतात म्हणजे काय शिकवतात माहिती का? आणि जो पोरगा ऐकला रडायचाच बंद झाला ना तर त्याला मागे नेतात आणि दम देतात. आम्ही बघतो सगळं मागून, तर ते काय आणि ते रडेपर्यंत तसंच हे करत असतात त्याला मागून नेऊन.
एवढं रडतात ना ते पोरं, अक्षरशः 8-8 तास रडत असतात.
हो, आणि त्याच्यात काय शिकवत असेल काय माहिती. अर्धी पोरं रडतायत आणि अर्धी पोरं हे करतायत. आणि हे काय शिकवत असेल सांगा तुम्ही.
शिक्षकांनी लहान मुलांना दम देणं म्हणजे लहान मुलांवर काय परिणाम होत असेल?
काय हो बघा, आणि काय काय मुलं जात नाही आता शाळेत, नाही म्हणतात जायला. ही समोरचीच एक मुलगी होती, ती आता जायला मागत नाही शाळेत.
येथील स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार स्थानिक नागरिकांना जो त्रास होतो या संदर्भात पोल्युशन बोर्ड त्याचबरोबर इतर संबंधित प्रशासन काय कारवाई करतंय याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या व्यतिरिक्त पालकांनी यापूर्वी या शाळा प्रशासनाच्या विरोधात जी काही तक्रार दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी वेगवेगळे मुद्दे मांडलेले आहेत. त्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आज सिद्ध होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पालकांचा जो संशय होता की आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी टॉर्चर केलं जात आहे, त्याबाबत आजींनी जो काय पुढे येऊन खुलासा केलेला आहे की या पत्र्याच्या खोलीमध्ये येऊन समोर विद्यार्थ्यांना दरडावलं जातं, धमकावलं जातं, ओरडलं जातं, यामुळं विद्यार्थ्यांवरती काय परिणाम होणार आहे. आता याबाबत पोलीस प्रशासन या पालकांच्या तक्रारीच्या आधारे चाइल्ड अब्यूजची केस का दाखल करून घेत नाही? या व्यतिरिक्त वेगवेगळं जे काय म्हणणं आहे पालकांचं, जे काही शाळा प्रशासनानं आतापर्यंत पालकांना अपमानित केलेलं आहे, विद्यार्थ्यांना टॉर्चर केलेलं आहे, शिक्षणापासून विद्यार्थ्यांना वंचित केलेलं आहे, फीज घेऊन सुद्धा पावत्या दिलेल्या नाहीत, याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करून देखील का गुन्हा दाखल झाला नाही? पोलिसांना जर का पुरावेच पाहिजे असतील तर या आजीची जी काय बाईट आहे, या आजींनी जे काय पुढे येऊन सांगितलेलं आहे तो खात्रीशीर पुरावा घेऊन पोलिसांनी चाइल्ड अब्यूजची केस का दाखल करून घेऊ नये? तक्रार देऊन देखील आजपर्यंत जवळजवळ 15 दिवस होत आलेले आहेत, तक्रार देऊन देखील पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाही. या पाठीमागं काय गोड बंगाल आहे याबाबतची माहिती अजूनही अनाकलनीय आहे. याच संदर्भात जर का संबंधित शाळा प्रशासनावर कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र शासनाचं महिला व बाल कल्याण मंत्रालय यांनी देखील योग्य ती कारवाई करावी. त्याचबरोबर महाराष्ट्र शिक्षण बोर्ड, महाराष्ट्र एज्युकेशन बोर्ड जे आहे त्यांनी देखील योग्य ती कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर NEP national education policy यांनी सुद्धा योग्य ती कारवाई केली पाहिजे. तर आताच नव्याने ड्राफ्ट केलेला ECCE Act 2025 या अंतर्गत देखील या शाळा प्रशासनावर कारवाई होते का नाही याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. या ठिकाणी या प्रशासकांना वेळोवेळी तक्रारी दिलेल्या आहेत, लोकप्रतिनिधींकडे देखील तक्रारी दिलेल्या आहेत, तरी देखील हे प्रशासक उर्मट भाषेत शाळा जे संचालक आहेत Kidzee चे फ्रँचायझी ओनर ते उर्मट भाषेत स्थानिक नागरिकांना सुद्धा बोलत आहेत आणि जा काय करायचं ते करून घ्या अशा भाषेत जर का बोलत असतील तर हा गंभीर प्रश्न आहे. याशिवाय आजींनी सांगितलेल्या पद्धतीनं पॅरेंटची लहान लहान मुलं या ठिकाणी जी आहेत त्या लहान लहान मुलांना या ठिकाणी बाजूला कोपऱ्यामध्ये घेऊन दमदाटी केली जाते. खरं या प्री स्कूलच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना प्रेमानं शिकवणं, प्रेमानं बोलणं, प्रेमानं त्यांना वागणूक देणं हे गरजेचं आहे. परंतु अशा या पत्र्याच्या खोलीमध्ये बाजूला घेऊन जर लहान मुलांना दमदाटी केली जात असेल तर लहान मुलांवरती काय परिणाम होत असेल हा देखील विचार करण्याचा प्रश्न आहे. यावरती शिक्षण विभाग असेल की योग्य ते संबंधित प्रशासन असेल यांनी या शाळेवर कारवाई केली पाहिजे अशी स्थानिक नागरिक आणि पालकांची देखील मागणी आहे. Sangava न्यूजसाठी पिंपळे गुरववरून विनय सोनवणे, Pimpri Chinchwad, पुणे.